Hi friend, SPK Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालकल्याण विभागातील गणित व बुद्धिमत्ता जे TCS पॅटर्ननुसार जे प्रश्न विचारले होते त्या ठिकाणी सोडून घेऊया. सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या दोन अक्षर जोड्यांमध्ये रचना असलेली अक्षरे जोडी निवडा. दोन्ही जोड्यांची रचना समान आहे. बघा, या ठिकाणी एक लक्षात घ्या की दोन्ही जोड्यांची रचना काय आहे, समान आहे. त्यामुळे एकाच जोडीचा सहसंबंध आपण या ठिकाणी काढून घेऊया. P V O R S N हे आपल्याला अशा पद्धतीने लिहून घ्यायचे. लिहून घेतल्यानंतर पहा, पी नंतर आर, या ठिकाणी पी आहे, पी नंतर आर बघा 1 2 म्हणजे दोन घर पुढे गेलेलं आहे. व्ही नंतर एस, व्ही इथं आहे, एस इथे आहे, 1 2 3, तीन घरं पाठीमागं आलेलं आहे. ओ, ओ नंतर एन म्हणजे एकच घर पाठीमागं आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं की +2 -3 -1 म्हणजे 2 ऋण 3 ऋण 1 ह्या पद्धतीची आपल्याला रचना आपल्या याच्यामध्ये कुठे आहे का पाहिजे. आपण पहिला पर्याय घेऊया ह्या ठिकाणी, JEN LBM. आता जे आहे, जे नंतर बघा दोन घरं पुढे येतो एल, बरोबर. आता आपल्याला तीन घरं पाठीमागायचं यायचं आहे. ई नंतर बघा बी, 1 2 3 म्हणजे तीन घरं काय आलोय आपण पुन्हा रिटर्न आलोय. त्यानंतर एन नंतर यम, तर आपण पाहिलं की एक घर आपण बॅक आलो तर आपल्याला काय येतं यम, म्हणजे पर्याय क्रमांक 1 काय आहे आपलं उत्तर बरोबर आहे. तरी आपण काय करूया, आपल्या माहितीसाठी आपण सेकंड नंबरचा ऑप्शन बघूया, SIR आणि त्याच्या खाली आपल्याला दिलेला आहे बघा UGQ, UGQ. आपला काय नियम सांगतो की दोन घरं पुढं जायचं आहे, एस नंतर दोन घरं पुढं यू, अगदी बरोबर. नंतर तीन घरं पाठीमागं यायचं आहे, आयच्या पाठीमागं तीन घरं यू, 1 2 3, काय येतोय एफ, इथं काय आलाय जी, म्हणजे आता आपल्याला बाकीचे पर्याय पाहण्याची काही आवश्यकता नाही. दुसरा क्वेश्चन पाहूया आपण त्याच्या खालचा. खालील शब्दांची तार्किक आणि अर्थपूर्ण क्रमाने मांडणी दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. पहा इथं काय म्हणलं आपल्याला, अर्थपूर्ण क्रमाने. आणि हे बघा, हे आपल्याला पायाचे भाग दिलेले आहेत, घोटा, मांडी, पायाचे बोट, कंबर, गुडघा. तर आपण ह्या ठिकाणी त्यांना चढत्या क्रमाने सुद्धा मांडू शकता किंवा उतरत्या क्रमाने सुद्धा काय करू शकतो आपण, त्यांची रचना करू शकतो. आता पहा, सर्वप्रथम जर आपण चढता क्रम घेतला तर चढता क्रम घेतल्यावर सर्वात आधी काय येते बघा, कंबर, बरोबर. कमरेनंतर दुसरा कोणता भाग येतो बघा आपला, कमरेच्या वर, कमरेच्या खाली जाऊया आपण, आता वरतून खाली जाऊ. कंबरनंतर येतो मांडी, मांडीनंतर काय येते बघा, याच्यामध्ये दिलेला आहे गुडघा, गुडघ्यानंतर काय येतो आपला घोटा, आणि घोट्यानंतर लास्टला काय येतो? पायाचं बोट. आता मी हा करून घेतला इथे चढता क्रम, हा उतरता क्रम याच्या विरुद्ध करायचा. आता जे नंबर आहे ते लिहून घ्या. 4 नंबरला कंबर आहे, 2 नंबरला मांडी, 5 नंबरला गुडघा, 1 नंबरला घोटा, 3 नंबरला पायाचं बोट. हा मी चढता क्रम केला. तर मी उतरता क्रम करून घेतो याच्या उलटं. जर मला करायचं तर कसं करायला लागेल? 3 1 5 2 4. आता मी माझा पहिला बघू, 4 2 5 1 3. इथे कुठं दिसते का बघा, 4 2 5 1 3, एकही पर्याय या ठिकाणी नाही आहे. म्हणजे ही जी सिरियल आहे ही चढत्या क्रमानुसार नाही आहे. आता आपण उतरत्या क्रमानुसार बघूया. 3 1 5 2 4. तर बघा पर्याय 3 1 5 2 4. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की त्यांनी काय केलं या ठिकाणी खालून वर केले बघा. पायाचं बोट, नंतर घोटा, नंतर गुडघा, नंतर मांडी, नंतर कंबर. अतिशय सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न पाहूया. आता पहा, लँग्वेज जरी मराठी असली पेपरला तरीसुद्धा हा जो बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे तो इंग्रजीमध्ये दिला होता. सुरुवात करूया. Refer to the following number and symbol series and answer the question that follows, counting to be done from left to right only. Left to right only. आता पहा, या ठिकाणी आपला प्रश्न दिलेला आहे. या ठिकाणी लेफ्ट अँड राईट साईड पण दिलेली आहे. आता इथं काय विचारलं पहा, how many such symbols are there each of which is immediately preceded by a number and also immediately follow by a symbol. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, how many such symbols, चिन्ह, असं चिन्ह शोधायचं आहे, there are each of which is immediately preceded by number. म्हणजे त्या चिन्हानंतर काय असणार आहे, नंबर अँड सिम्बॉल. आता उदाहरणार्थ बघा, आपल्याला असा सिम्बॉल समजा आपण हा सिम्बॉल घेतला, त्याच्यापूर्वी काय आला नंबर 4, त्याच्यानंतर नंतर सिम्बॉल आला असेल स्टार घेऊया. आता आपल्याला काय करा, पर्यायामधून असं शोधायचं की ज्या सिम्बॉलनंतर नंबर असेल आणि लगेच काय असेल, चिन्ह असेल. आता बघा, हा सिम्बॉल घेतला तर इथं दोन्ही साईडला नंबर आहेत. हा सिम्बॉल घेतला तर बघा ह्या ठिकाणी काय आहे नंबर, ह्या ठिकाणी चिन्ह, हा एक भेटला. आता आपण इथे जाऊया, आधी नंबर पाहिजे नाही आहे, हा बघा हा टक्केवारीचा आहे, याच्या आधी आहे नंबर, यानंतर आहे सिम्बॉल. आता ह्या सिम्बॉलकडे येऊया, दोन्ही नंबर आहेत, दोन्ही नंबर आहेत, म्हणजे आपल्याला किती पेअर्स मिळालेत बघा, फक्त 2, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर योग्य आहे.
चौथा क्वेश्चन बघूया. In a certain code language, पहा हा सुद्धा क्वेश्चन आपल्याला इंग्रजीमध्ये दिलेला आहे आणि पेपरचं माध्यम निवडलं होतं Marathi. In a certain code language, page is coded as 3571 and block is code as 1246. What is the code for G? पहा आपण ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये असा प्रश्न पाहिला होता, तोच प्रश्न दिला आहे. तर या ठिकाणी लिहून घ्या PAGE page, त्यासाठी काय कोड वापरला आहे 3571. आता त्यानंतर ब्लॉक कोड लिहून घ्या BLOG आणि काय वापरला आहे कोड 1246. आता आपल्याला काय विचारलं आहे, जीचा कोड विचारला आहे. तर बघा इथे पण जी आहे, इथे पण जी आहे, म्हणजे दोघांमध्ये असं कोणता नंबर सेम आहे, 1 हा ए, 1 हा जी, सॉरी इथं ए नाही घ्यायचा आपल्याला, इथं जी घ्यायचा आहे, G1 G1, म्हणजे जीसाठी कोडिंग काय आहे 1, पर्याय क्रमांक 2. मित्रांनो इयत्ता जर तुम्ही आठवीचं जर स्कॉलरशिपचं पुस्तक जर वापरलं तर तुम्हाला दिसेल की त्या स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये ह्या पद्धतीचे बरेचसे प्रश्न दिलेले आहेत. क्वेश्चन 5 पहा, दिलेल्या शब्दांच्या जोडीमध्ये जो संबंध आहे तसा संबंध नसलेली जोडी पर्यायातून निवडा. बघा या ठिकाणी दोन जोड्या दिलेल्या आहेत. फॉल ड्रॉप, माझ्या मते तर हा इंग्रजीचा प्रश्न आहे पण असू द्या, तो बुद्धिमत्तेत त्यांनी दिला आहे. फॉल म्हणजे काय पडणे, थोडक्यात पडणे, आणि ड्रॉप म्हणजे काय गळणे, पडणे, दोन्ही सेमच अर्थ होतात. आता याच्यामध्ये आपल्याला असा शब्द शोधायचा आहे की ज्याचा अर्थ म्हणजे संबंध याच्याशी नाही आहे. तर आपण बघूया जे जे बघा फॉल्स म्हणजे काय चूक, फेक म्हणजे पण काय चुकीचे, एक्सप्लेन म्हणजे काय स्पष्ट करणे, डिस्क्राईब म्हणजे स्पष्ट करणे, वर्णन करणे. आता बघा काम, काम म्हणजे काय थोडक्यात शांत, आणि फ्युरियस म्हणजे काय थोडक्यात रागीट, उद्धट, गरम. या सर्वांसाठी हा आपण फ्युरियस वापरू शकतो. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 2 काय उत्तर बरोबर आहे, कारण आपण जर पाहिलं तर बाकीचे सर्व काय सिमिलर आहेत, समानार्थी आहेत, परंतु ही जी पेअर्स आहे ही कशी दिलेली आहे विरुद्धार्थी. सहावा क्वेश्चन पहा, select the set in which the numbers are related in the same way as are the numbers of the following sets. आता बघा या ठिकाणी आपल्याला सेट दिलेले आहेत, ही वाचत बसायची मित्रांनो आवश्यकता काहीच नाही आहे. आता आपण डायरेक्ट सेटकडे वळूया. 8 15 130 जर पाहिलं तर आपल्याला दिसेल की पहा 8 15 130 21 6 136. आता याच्यामध्ये पण जर पाहिलं तर जे पहिल्या जोडीतला जर तुम्हाला सहसंबंध कळला तर दुसऱ्या जोडीतला काढण्याची काहीच आवश्यकता नाही. तर आपण दोन्ही जोडीतला काढूया. 15 8 120, 120मध्ये 10 मिळवले, उत्तर आलं 130. आता पहा 21 सक 21 21 गुणिले 6 1 6, 6 2 12, 126, 126 अधिक 10 केले उत्तराला आपलं 136, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार आणि अधिक 10 हा फॉर्मॅट या ठिकाणी वापरलेला आहे. आता पहिला आपण पर्याय बघूया, 18 12 करूया. 18 गुणिले 12, 12 8 96, 6 हात 4 9, 12 1 12, 12 8 20 आणि 1 21, 216. किती मिळवायचे? 10. 216 अधिक 10 226, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर बरोबर आहे. तर आपण काय करूया, हा एक पर्याय ट्राय करून बघू 3 नंबरचा. 10 गुणिले 9 90, 90मध्ये किती मिळवायचे आहेत आपल्याला? 10, 100. इथे किती केलेत? 110, म्हणजे इथं 20 मिळवलेले आहेत. म्हणजे बाकी जर आपण ऑप्शन पाहिले तर हे 20 20ने पुढे गेलेले आणि हा 1 नंबरचा ऑप्शन आहे, हा आपल्या या सहसंबंधानुसार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. मंथन जे जे पुस्तक आहे या मंथन पुस्तकातला हा प्रश्न होता. पहा आता काय केलं यांनी, 398 3 401 401 3 404, म्हणजे 3 3ने काय झालं, ही संख्या पुढे जात राहिली. सेम तोच फॉर्मॅट खाली पण वापरला आहे, 386 3 389 389 3 392, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर आहे. दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? पहा मित्रांनो, आपल्याला फसवण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीची रचना केलेली बघा. 29 29 29 29, त्यानंतर पहा 35 35 आणि 7 42, 42 आणि 7 49, 49 आणि 7 56. म्हणजे काय दिसतंय की जो 2 नंबरचा नंबर आहे 1 बाय 1 बाय 1, तर तो 56, म्हणजे 7 7ने काय केलं आहे, वाढत गेलेला आहे. आता हे 29 बघा, आपलं कन्फ्युजन करायला काय केलं आहे, नुसते 29 29 दिले, याचा इथं काही संबंध नाही. खरी सिरियल होती 35 आणि 7 42 आणि 7 49 आणि 7 56. आता जो आपण 3 नंबरचा प्रश्न सोडवला त्यात सेम त्या प्रश्नावर आधारितच हे गणित आहे. 15 23 18 26 21 28 24. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, मालिकेशी संबंधित नसलेली संख्या ओळखा. पाहत आहे तोच फॉर्मॅट आहे, 15 3 18, 18 3 21, 21 आणि 3 24, म्हणजे काय झाले, विषम संख्या ह्या 3 3ने काय घेत काय वाढत गेलेल्या आहेत. आता समसंख्या बघू, 23 आणि 3 26, 3ने वाढले, 26 आणि 3 29, ते इथं दिलेत 28, म्हणजे 28 संख्या काय ह्या मालिकेशी संबंधित नसलेली संख्या आहे. आता पुढचा प्रश्न पहा, 5 नंबरचा प्रश्न दिसायला तुम्हाला भरा मोठा दिसतोय, पण काय नाही बघा, याच्याशी काय करायचं आहे आपल्याला, सहसंबंध दिला आहे, एक्सचा 156शी दिला आहे आणि 15चा वायशी दिला आहे. आता ह्या ठिकाणी काय गंमत आहे ते बघा, आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची. ह्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, आता एक्स 156 यासाठी तुम्हाला काय माहीत असले पाहिजे, वर्ग, घन, वर्गमूळ आणि राहिलं घनमूळ, हे आता आपले काय सर्वांचे पाठच असले पाहिजेत. आता बघा या ठिकाणी त्यांनी काय केलं आहे, एक्सचा 156, 12चा वर्ग, 12चा वर्ग किती येतो 144 आणि त्याच्यामध्ये 12 मिळवले, 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, 156, म्हणजे काय 12चा वर्ग अधिक 12. आता इथे दिले ऑलरेडी आपल्याला 15, मग आपल्याला कितीचा वर्ग करायचा आहे, 15चा वर्ग किती येतो 225, अधिक त्याच्यात मिळवायचे 15, 5 आणि 5 10, 4, 240. आता बघा पर्याय क्रमांक 3, एक्सची किंमत आली आपली 12 आणि वायची आली आहे 240, म्हणून पर्याय क्रमांक 3. आता पुढे जाऊया. दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल? बघा हा सुद्धा प्रश्न मित्रांनो स्कॉलरशिपच्या पुस्तकातला आहे. इयत्ता 7वीचा घ्या किंवा 5वीचा स्कॉलरशिप घ्या, त्यामधला हा प्रश्न आहे. आता प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल जर आपण पाहिलं तर पहा, 7च्या दुप्पट, 7 गुणिले 2 14, 14 अधिक 1 15, 15च्या दुप्पट 30, 30 आणि 1 31, 31च्या दुप्पट 62, 62 आणि 1 63, इथं किती येतात 63, 63 गुणिले 2, 3 दुने 6, 4 दुने 12, 126, 126 आणि 1 किती आला आपलं 127. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की हा जो नंबर आहे याची दुप्पट अधिक 1, दुप्पट अधिक 1, दुप्पट अधिक 1 हा फॉर्मॅट काय केला या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. पुढचा क्वेश्चन बघा, सेम तसाच आहे, हा सुद्धा ABCDच्या वर्णमालेवर आधारित प्रश्न आहे. मी आधी याच्या ठिकाणी ABCD लिहून घेतो. ABCD लिहून झालेली आहे आपली. तर आता बघा ह्या ठिकाणी सुद्धा खूप मोठा प्रश्न दिला आहे, तो आपण वाचून घेऊया. Based on the English alphabetical order, 3 of the following 4 letter cluster pairs are alike in a certain way and thus from a group, which is the one that does not belong to the group. म्हणजे थोडक्यात काय करायचं आपल्याला, वेगळा पर्याय काय करायचा आहे आपल्याला शोधायचा आहे, म्हणजे तो काय आहे यांच्याशी संबंधित नाही आहे. आता ह्या ठिकाणी आपण काय करायचं, सेम फॉर्मॅट मित्रांनो, ह्या ठिकाणी F आणि G लिहून घ्या, आपण आता यांच्यातला संबंध समजून घेऊया. C आणि B घ्या, बघा F नंतर G, सॉरी, एफ नंतर सी म्हणजे पाठीमागं यायचं. 1, 2, 3, 3 गरं पाठीमागं आलो का सी येतोय. आता तोच फॉर्मॅट आहे बघा, जी नंतर बी, 1, 2, 3, 4, 5 म्हणजे पाठीमागच. दोन्ही पण काय प्रोसेस आपल्या पाठीमागे आहेत. त्यानंतर दुसरा पर्याय बघूया. टी इथं लिहून घ्या, यू क्यू पी. आता टी बघा इथे आहे, क्यू किती नंबरला आहे? 1, 2, 3, पुन्हा पाठीमागे 3 आलोय. यू नंतर पी, 1, 2, 3, 4, 5. म्हणजे तुम्हाला समजलंय की पहिल्या याच्यात 3ने पाठीमागं जायचं आहे, दुसऱ्या याच्यात 5ने पाठीमागं जायचं आहे. पर्याय क्रमांक 3 घेऊन बघूया, आर एस आणि पी ओ. आर नंतर पी बघूया, 1, 2. बघा इथेच सापडला आपल्याला 1, 2. आपल्याला किती पाहिजे होता? 3, हा आला आहे 2, म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय आहे आपलं उत्तर बरोबर आहे. पुढे जाऊया. Select the word pair in which the two words are related in the same way. बघा, two words are related in the same way as the two words in the given pair. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की हे जे आहे ते एकमेकाशी दोन्ही वर्ड्स कसे आहेत, संबंधित आहेत. आणि ह्या ठिकाणी त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं बघा, अफगाणिस्तान काबूल. म्हणजे आपल्याला काय कळतंय की अफगाणिस्तानची राजधानी कोणती आहे? काबूल. मित्रांनो, TCS जर आपण पाहिलं तर TCSने या ठिकाणी काय केलं आहे, आपण प्रत्येक वेळेस काय पाठ करून जातो, देश आणि त्या देशाची नाणी किंवा चलन. तर ह्या ठिकाणी बघा त्यांनी काय केलं आपल्याला देश आणि राजधानी विचारल्यात. अफगाणिस्तानची राजधानी आहे काबूल. आता त्यानंतर बघा या ठिकाणी विचारले बेल्जियमची व्हॅनला. तर यासाठी आपल्याला काय माहीत असलं पाहिजे, तर देश आणि त्या देशाच्या राजधानी आहे. बघा बेल्जियमची राजधानी आहे ब्रसल्स, लक्षात असू द्या. नंतर बघा आयर्लंड, आयर्लंडची राजधानी आहे ते डब्लिन. कॅनडा, कॅनडाची राजधानी आहे ती ऑटवा. लिबिया, लिबियाची राजधानी येते ट्रिपली. म्हणजे काय, देश आणि राजधानी ह्यावर आधारित हा प्रश्न होता. कॅनडाची राजधानी ओटवा हा एकच ऑप्शन बरोबर आहे, बाकी काय सर्व ऑप्शन त्यांनी आपल्याला चुकीचे दिलेले आहेत. 7 नंबरचा प्रश्न पहा, खालील मालिकेत फक्त एकच अक्षरसमूह चुकीचा आहे, चुकीचा अक्षरसमूह निवडा. आता बघा या ठिकाणी आपल्याला एवढे अक्षरसमूह दिलेले आहेत आणि आपल्याला याच्यातून काय करायचं आहे की चुकीचा अक्षरसमूह आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचा प्रश्न येतो ना, त्यावेळेस आपण आधी काय करायचं की आपल्याला कोणकोणते ऑप्शन म्हणजे याच्यातील कोणकोणते ऑप्शन हे पर्यायामध्ये दिलेले आहेत ते वगळायचे. बघा हा IBG, MFK, KDI, OHN म्हणजे पहिले 4 दिलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, हे जे शेवटचे आहेत ना यांच्यातला संबंध काढायचा पहा, म्हणजे आपल्याला कळून जाईल की आपल्याला काय फॉर्मॅट पाहिजे, SLQ. आता मी अंकमालिका वर लिहिली होती, पुन्हा या ठिकाणी लिहून घेतो.
करायचं सुरुवातीला 7 घरं पाठीमागे यायचे. त्यानंतर बघा एल आणि क्यू दिला आहे. आता एल कुठं आहे ह्या ठिकाणी, क्यू कुठे आहे बघा, 1 2 3 4 5, म्हणजे पुढं काय जायचं आपल्याला 5 घरं जायचं आहे, मागं 7 घरं, पुढे 5 घरं, 5 घरं. आता आपण काय करायचं, चुकीचा अक्षर समूह निवडायचा आहे. मग आपण काय करूया, ह्या ठिकाणी IBG घेऊन बघू. IBG हा फॉर्मॅट आपण या ठिकाणी घेतला आहे. तर बघा आय नंतर बी, 1 2 3 4 5 6 7, 7 घरं पुढे यायचे आहेत. आता नंतर 5 घरं पुढे जायचे, बी नंतर जी, 1 2 3 4 5, म्हणजे पहिला पर्याय नाही आहे, हा बरोबर आहे. नंतर पुढे जाऊया आपण एम एफ के, एम नंतर एफ बघा 1 2 3 4 5 6 7, पुन्हा -7 आहे. एफ नंतर के 1 2 3 4 5, हा पुढं 5 आहे. आता आपण 3 नंबरचा पर्याय बघू, के डी आय, के नंतर बघा डी के इथे 1 2 3 4 5 6 7 बरोबर. आता डी नंतर आय 1 2 3 4 5. आता उरल्या शेवटचा पर्याय उरला आपला OHN. आता आपण याच्याचा सहसंबंध बघूया. ओ नंतर एच पहा कुठे, 1 2 3 4 5 6 7 बरोबर. आता नंतर 5 घर पुढे जायचे, एच नंतर एन 1 2 3 4 5 6, बघा इथे किती आले 6, आपल्याला किती जायचे होते 5, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा काय आहे, चुकीचा पर्याय आहे, म्हणजे चुकीचा अक्षरसमूह आहे. 3 नंबरचा पाहूया. This question consists of a pair of words that have a certain relationship to each other. Select the pair that has the same relationship. बघा जे सेम ज्यांचा सहसंबंध समान आहे अशा आपल्याला शोधायचं आहे. बघा आपल्याला यांनी प्रश्न दिला आहे मटन गोट, म्हणजे गोटपासून काय मिळतं आपल्याला मटन. तसं आता कशापासून काय मिळतं बघा, काऊपासून आपल्याला काय मिळतो बीफ, काऊपासून जे मांस भेटतं त्याला आपण बीफ म्हणतो, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. तर आपण तरी दुसरा बघूया, चिकन. चिकन आपल्याला लॅम्बपासून भेटतं का? नाही, रॉंग. चिकन हे आपल्याला कशापासून भेटतं, हेनपासून मिळतं. आता पुढे जाऊया, क्वेश्चन 4 बघा. In a certain code language if placid is coded as OKZBHC, AUGR is coded ZTFDQ, then what will mollify be coded as? बघा सेम सहसंबंध आहे, तर आपण जास्त डोकं न लावता हा लिहून घ्या आधी. PLACID, त्याच्या खाली दुसरा लिहून घेऊया आपण OKZBHC, म्हणजे याच्यातला आपल्याला काय कळेल, सहसंबंध आपल्याला कळून जाईल.
आता आपण लिहून घेतलं आहे PLACID, त्याच्याखाली OKZBHC. आता यांच्यामधला आपण सहसंबंध काय ते आधी समजून घेऊया. पी नंतर ओ आला आहे बघा, पी इथे ओ इथे, म्हणजे एकने पाठीमागं आलो आहे. एल नंतर के आला आहे, एल इथं के इथे, पुन्हा एक घर पाठीमागं आलो आहे. हा ए आणि लास्टला जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी झेड आहे, म्हणजे पुन्हा एक मायनस आला आहे. सी नंतर बी, सीच्या पाठीमागं बी, आय नंतर एच -1, डी नंतर सी. म्हणजे आपल्याला कळले की पहिली जोडी आणि दुसऱ्या जोडीमध्ये एक एक घर काय झालेले आहे, पाठीमागे आलेले आहे. आता आपण शोधूया, आपल्याला काय सांगितलं त्यांनी की मॉली MOLLYFY याच्याशी सहसंबंध कशाचा असेल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक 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 घर पाठीमागं जायचं आहे. एमच्या पाठीमागे काय आला, हा यम पाठीमागं आला एल, ओच्या पाठीमागे एन, एलच्या पाठीमागे के, के, आयच्या पाठीमागे काय आला एच, एफच्या पाठीमागे ई आणि वायच्या पाठीमागे एक्स. तर हा जो ऑप्शन आहे LNKKHEX हा किती नंबरचा आहे, 3 नंबरचा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. मित्रांनो, गणित असो किंवा बुद्धिमत्ता, आपल्याला लक्षात घ्यायचं की सराव आपल्याला करायचा आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.